दात घासलेले आहे ते दाखवतोय तो.
दात घासले दाखवतो.
आज दात घासले, आंघोळ केली,
आज या क्षणी या प्रसंगी अजून काय?
दात घासले, आंघोळ केली आणि
आंघोळ नाही केली, आंघोळ दोन दिवस झाले नाही केली.
आणि आता आम्ही अचानक असं वाटलं महाबळेश्वरला जावं पिझ्झा खायला.
हा ते बोल, तुला पिझ्झा खायचा होता म्हणून महाबळेश्वरला घेऊन आली आहे मला सकाळी सकाळी उठून.
अं, आता वाजलेले आहेत अकरा साडे अकरा आणि माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
सकाळी नऊ वाजल्यापासूनच मागा लागलेली आहे, चल चल महाबळेश्वरला जायचंय, पिझ्झा खायचंय, पिझ्झा खायचंय, चला आता.
आणि वातावरण पण खूपच छान होतं. तर म्हटलं आपण आता जाऊया जरा, खूप दिवस झाले घराच्या बाहेर पण पडलेलं नव्हतं. म्हटलं काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ जराशी करावी, रील वगैरे करावी, कारण नवीन रील आलेले नाहीयेत. बऱ्याच जणांचे कमेंट्स येतात की मॅडम तुम्ही खूप दिवसांनी रील टाकता, तर म्हटलं चला जरा आज जाऊया. आणि एक हिल स्टेशन आम्हाला जवळ म्हणजे महाबळेश्वरच आहे. आणि एवढं भारी वातावरण आहे आज महाबळेश्वरचं, खूप गर्दी आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा एवढी गर्दी नसती तेवढी पावसाळ्यामध्ये आहे. कारण घाटामध्ये आम्हाला म्हणजे ट्रॅफिक जाम लागलं आणि खूप धुकं धुकं आहे, पाऊस आहे, वातावरण ऑल गुड. माझं नाव आहे पिझ्झा खायचा, पण खरं तर त्यालाच पिझ्झा खायचा आहे म्हणून तो आला, नाहीतर येत नव्हता. चला बघूया आता पिझ्झा खायचाच आहे तर आता कसं काय. अं, का होतं महाबळेश्वरला ना आपण ज्यावेळेला एंट्री करतो, प्रवेश करताना जे बघा पावती फाडली जाते, मला वाटतं काहीतरी दीडशे रुपये. त्यांना सातारा म्हटलं ना की लगेच सोडतात, जाऊ द्या. आणि महाबळेश्वरमध्ये म्हटलं ना की मग त्यांची पावती फाडायला लागते. आणि एक तर महाबळेश्वरमध्ये सगळे पॉइंट बंद आहेत, कुठल्याही पॉइंटला आता तर ह्या पावसाळ्यामध्ये जाता येत नाही, बरेचसे पॉइंट ते बंदच करून ठेवलेले असतात, काहीच नाही, फक्त रोडलाच फिरायचं, काहीतरी मका बिका यांना लेक्चर इथं थोडा वेळ थांबता येतं, बाकी फक्त mapro गार्डनला जाता येतं.
This is hack.
mahableshwar म्हणजे आपण एवढंच, आणि बाकीचं काय हे असलंच वातावरण आपण एन्जॉय करू शकतो. पण पॉईंट वगैरे सगळे बंद, तरी पण यांच्या पावत्या फाडायला लागतात. आम्ही आपण आता सांगितलं आम्ही साताऱ्याला चाललो, पण खरं तर महाबळेश्वरमध्ये चाललोय. कंटाळा पण आला होता आज घरामध्ये खूप.
कंटाळा बिंटाळा काय नव्हता आला, तुला भूक लागलेली, पिझ्झा खायचा होता ते सांग गप.
मिरज मग मग भूक लागली म्हणून पिझ्झा खायला आपण इकडे चाललोय का?
मग तू त्यासाठीच उचलून आणलाय मला.
अरे देवा, काय खरं नाही. तुम्हाला दाखवते आता मी तिथे गेले की पिझ्झा कोण खातंय.
मग तू खाणारच नाहीस ना एक घास पण.
मी बघ मी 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 फक्त एकच स्लाइस खाणार आहे.
बघा बघ बघ नाही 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 एक एक स्लाइस नाही, एक स्लाइस दाखव तर, दाखव ना, दाखव.
तू किती खाणार आहे ते मी दाखवणार आहे आज. कोण किती जास्त कोण पिझ्झा खाणार आहे ते.
मी म्हण मी काय बोलतोय, तू खाणारच नाहीस ना.
नाही खाणार आहे तशी, फक्त एकच.
काय एकच एकच अख्खा पिझ्झा.
अं, नाही, एकच अख्खा पिझ्झा नाही, फक्त म्हणजे एक एक क्वार्टर असून आपला एक पीस तेवढाच फक्त. यालाच पिझ्झाची भूक लागलेली म्हणून आपण कालपासून चाललेले, मम्मी आपण महाबळेश्वरला जाऊ पिझ्झा खायला, महाबळेश्वर. आणि खरोखर आमच्या महाडमध्ये नाही एवढा पिझ्झा भेटत चांगला. महाबळेश्वरला एकदम मस्त भारी एकदम छान पिझ्झा भेटतो, कारण तो पिझ्झाचा बेस सुद्धा ते तिथंच तयार करतात आणि फ्रेश असतो, रेडीमेड नसतो. आणि आणि महाडला कसं होतं, गर्दी, ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक जाम. आणि महाडला कसं असतं, तो बेस सगळा रेडीमेड असतो, तर त्याच्यामुळे तो एवढा टेस्टी नाही लागत, असं कडक कडक वगैरे नाही आवडत. चला ठीक आहे, बघूया कसा आहे तो पिझ्झा. त्याला खायचा आहे आणि मला महाबळेश्वरला यायचं होतं पावसामध्ये भिजायला पण थोडंसं एन्जॉय करायला. आणि मला कॉर्न चाट आवडतो, मला ते खायचं होतं म्हणून जास्त करून आले. आणि आता आहे बघा इथे सगळी गर्दी, गर्दी पण म्हणजे सगळे रेनकोटच आहेत सगळे. ही वेडी झालीत का ही लोक सगळे? महाबळेश्वरला येतात आणि सगळे रेनकोट का घालतायत?
त्यांची मर्जी.
हम्म?
तुला नसेल भिजायचं. ब्लॅकबेरी. अरे वा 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 वा,
आपण जरा लावायची का धनु जरा इथं आतमध्ये गाडी?
लावली मी गाडी रस्त्यावरच.
रस्त्यावर नको लावू जरा, तिकडे घे जरा.
म्हणून काय नाही करत, लावलं रस्त्यावरच लावणार.
थंड आहे, थंड महाबळेश्वर मध्ये.
मसाला टाकू भाई? देऊ दोन देऊ?
एक दे.
बस का मसाला?
हो बस, थोडस टाका ना.
एक साईडला टाकतो, लागलं तर घ्या बघा मध्ये.
बस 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 बस.
भाई एक वो दे दो ना.
क्या
एक चेरी घेऊ का?
घ्या ना.
घे कैरी.
एकच मिनिट, खालचा कागद भिजलाय.
पैसे दिले त्यांना?
मसाला टाका.
कॉर्न चाट सांगितलं इथे
स्पायसी आहे मम्मी, स्पायसी.
आणि कैरी पण घेतली आहे.
ह्या दिवसात कैरी एवढी भारी लागते, एवढी मस्त लागते. जराशी आंबट, जराशी गोड. आहा, ते पण महाबळेश्वरला भेटली. चारच पीस आहेत, पन्नास रुपये. किती पण कैरी खाऊ शकते मी अशी असेल तर. झाली संपली. हे हात कुठं पुसतो
तू कुठं पुसते?
आता, कसं पण एक जाऊ दे, म्हणजे आता तो पुसला तर तिथं थोडस मी पुसला तर काय. ए हॅरियर आहे, त्या गाडीला जर टच झाली ना,
एक्सचेंज काय हॅरियर इकडं, हॅरियर इकडं.
हं
मग
रिएक्शन नाही, तो आपल्याला पावसातच ठेवील बांधून. कॉर्न चाट खाऊन झालाय, कैरी खाऊन झाला. एवढा पाऊस आहे ना
हा, बोल ना, पिझ्झा चारायला चाललेस अजून पुढं.
तरी आता पिझ्झा खायचा आहे याला, त्याच्यासाठी तो आला.
याला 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 वा पिझ्झा नाही पिझ्झा.
पिझ्झासाठी तो ड्रायव्हिंग करत इथपर्यंत आला, नाहीतर तो पिझ्झा जर त्याला जर म्हटलं नसतं ना, समजा नाही जायचंय बाबा फक्त वेण्णा लेक वरूनच येऊ वगैरे असं, तर तो आलाच नसता. इतका चॅप्टर आहे. आणि फक्त नाव माझं सांगतो. एवढा पाऊस पडतोय पण तरी पण कुठंही पाणी साठत नाहीये, काय नाही काय नाही. पण महाबळेश्वर मध्ये सुद्धा रस्त्यांची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे खड्डे बिड्डे भरपूर आहेत. छत्री आणली नाहीये, खूप पाऊस आहे. mapro मध्ये आलोय.
भिजतोय पावसात.
पटकन चला खाली.
त्याला पिझ्झा खायची घाई झाली आहे,
हो, लय घाई लय.
पळतोय आम्ही नुसते. भिजायचंच होतं म्हटलं पावसात तर कशाला छत्री पाहिजे नाही का, म्हणून छत्री नाही आणली.
काय लग रहा है ना पाणी भी. हो, तिथं या तिथं.
तर मी आलो कॉफी घेऊन.
नंतर आणली असती. पिझ्झा भेटला, कॉफी आणायला. खूप थंड आहे महाबळेश्वरमध्ये आणि पाऊस पण आहे. पावसामध्ये अं, गरम गरम एकदम छान क्रिस्पी आणि चीजी असा पिझ्झा खायला लय भारी वाटतं, मस्त वाटतं. ते पण महाबळेश्वरमध्ये थंड वातावरणात. का भारी झाला ना.
आता बोल, पिझ्झा कोण खातंय ब्लॉग मध्ये? मी तर अजून एक पण घास नाही खाल्ला. मी आता आलो.
तो कॉफी आणायला गेला गरम गरम.
आज फर्स्ट टाइम पिझ्झा घेतलेला, अं, सगळा संपला. हे कधी पण आलं ना महाबळेश्वरला खूपच भारी वाटतं. मी कमळ दाखवते तुम्हाला, काय भारी कमळ उमलले तिथे. भारी मस्त कमळ आलेत ना, असं एकदम पिंक कलर आहे, काही ठिकाणी पर्पल कलर पण आहे. आणि फक्त आपल्याच इथे येणार नाहीत. इथे बघा ना, पाणी पण नाही जास्त, दलदल पण नाहीये, चिखल पण नाहीये. थंडी वाजते खूप, तरी सुद्धा अगदी कमळांचं काही जंगलच म्हटलं तर लांबपर्यंत आहे. आणि भरपूर आहेत, भरपूर. असं वाटतंय कमळ तोडू की काय, पण कोणीतरी बघेल ओरडल, पण नाही ओरडणार. एवढे कमळ आहे, त्यातले एक फुल कमी झालं तर काय झालं, बरोबर आहे ना? तोडू काय? तोडू? तोडलं, जाऊ दे, ओरडलं तर ओरडलं, ओरडा खाईल. कमळ तोडलं, कुणीतरी पाहिलं. मॅप्रोवालीतली एक बाई आली, मला म्हणे आता लपून ठेवा, तोडलं तर तोडलं. ते मामा काठी घेऊन येत आहे. मी रस्ता चुकवला आणि इकडं आले. तुम्हाला विहीर दाखवू काय mapro गार्डन मधली? बऱ्याच जणांनी पाहिली असेल किंवा नसेल. आणि पाणी पण आहे विशेष म्हणजे. बघा ना आतमध्ये कसं काय पाणी पूर्ण बांधलेली आहे, अगदी ओरिजिनल अशी मोठी विहीर कशी असती तशी विहीर आहे. तुम्हाला दाखवते मी. हे पहा, अगदी दगडांनी वगैरे अगदी मस्त बांधली ना, आतमध्ये पाणी पण लागलंय बघा तिला. काय छान आहे ना. चहा, कॉफी, परत असं काहीतरी पिऊ वाटतंय. कॉफी घेतली आहे मी, बघूया काहीतरी घ्यायला पाहिजे गरम गरम मस्त.
पाऊस. बाहेर गाडी पार्क केली. धनू जाऊन बसलाय, त्याला खूप थंडी वाजायला लागली. मीच एकटी फिरते एकटी mapro गार्डन मध्ये. आता मी चालले, पाऊस पण येतोय. तो फोन करतोय सारखा, मम्मी चल मम्मी चल. किती वेळ पण थांबलं ना तरी पण कमीच आहे. खूप थंडी वाजत होती, आली मी. धनू गाडी चालू करूनच बसलेला होता.
मम्मी तुला असं नाही वाटत आपण कधी कधी मला असं वाटतं माहितीये काय की मी तुला बिघडवलंय की तू मला बिघडवलंय तेच समजत नाही नीटनेटकं.
तुला असं म्हणायचंय का आपण दोघं पण बिघडलेलो आहे?
लय जास्त पिझ्झा खायला कोण येतं का महाबळेश्वरला घरातून पिझ्झा खायला फक्त? मी येतो ठीक आहे मित्रांसोबत, मी माझ्यात आहेत किडे तेवढे, तू का आली आज?
अरे मी पण आज किडे केले मग. पण आज फर्स्ट टाइम असं झालं, आम्ही जो पिझ्झा घेतला म्हणजे नेहमी फुलच घेतो, मोठा मोठी साईजच, तेव्हा तिथं जाऊन हा वाजती ती संपत नाही. छोटा पिझ्झा असं वाटतो नाही पुरला तर, आणि मग तो मोठा घेतो आणि त्यातले दोन तीन तरी स्लाइस तसेच राहतात. आणि ह्या वेळेला आम्ही तो अख्खा संपवला, नाही तर पार्सल करून आणावं लागतं. पुढं बघ करणार. mahableshwar मध्ये आलोय म्हटल्यानंतर एवढा पटकन नाही घरी जाणार.
हे कसं वाटतंय चोरून आणलंय mapro गार्डन मधून जास्त
हे मी नाही, मी सांगितलंय, मी दाख दाखवलं पण मी त्यांना. भीती वाटत होती, घेऊ का नको घेऊ का नको. पटकन गेली इकडे तिकडे पाहिलं आणि लगेच कामच केलं.
काम सांग ना मग डायरेक्ट की बाबा स्पष्ट शब्दात हे मी चोरून आणलंय mapro गार्डन मधून. कामच केलं काय असतं?
अरे एवढे छान होते कमळ, तुला काय सांगू. मी तिथून जातो तीन ते चार फेऱ्या मारल्या, म्हणजे तिथून निघावंच वाटत नव्हतं, इतकं मस्त होतं ना. आपल्या इथं मला असं वाटतं आपल्या गार्डन मध्ये करावं ते कमळाचं डबकं.
होय
हा, त्याच्यात चिखल काय नाही, चिखल करायचा, येतात कमळ छान येतात, मस्त येतात. पण मला तर आता एकदम मनातच घुसले, मी कमळ लावणार आहे. माझ्याकडे केवडा पण आहे, भरपूर आहे वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे जेवढी कुंडीत येतील तेवढी मी झाडं माझ्या गार्डन मध्ये लावलेली आहेत. केवडा, मला केवडा भेटला, एक ड्रॅगन फ्रूट आहे.
आपल्या गार्डन मध्ये
हो, ड्रॅगन फ्रूट आहे एक लावलेले, एक रोप तर चांगलं चांगलं झालंय आता.
मला
केवडा पण आहे, केवड्याचं तर किती मस्त रोप झालाय तो.
आता समज आपल्या गार्डन मध्ये ड्रॅगन फ्रूट.
हम्म तू गारडतोस ना म्हणून मी तुला Manali ला नेलं नाही.
आपल्या घरात नाही नाही मी आपल्या घरातला तो प्राणी आहे, घरात दोन एसी असून मी हॉलमध्ये बिना एसीचा झोपतो उन्हाळ्यात. मला एसी थंडी जास्त नाही सहन होत.
मला कधी पण एसी लागतो,
तुला एसी हिवाळ्यात तू एसी फुल करून झोपती, तुला सवयच झालेली एसीची. मला एसी लागतच नाही.
मला झोपच नाही येत.
आणि इथं थंडी आहे पण काय नाही वाटत, छान वाटतं वातावरण.
काच फक्त तुझी उघडी आहे, त्यामुळे तू पण बघ. माझी काच बंद आहे, मला थंडी वाजते. मला
याला म्हटलं चल लिंगमळा वॉटरफॉलला जाऊ, तर नाही बोलतो यायला. खूप छान वॉटरफॉल आहे, पण आता गर्दी पण असेल म्हणा तिथे, खूप गर्दी असेल. जाऊ दे नेक्स्ट टाइम. लोणावळ्याचा बुशी डॅम कसा वॉटरफॉल आहे त्या पद्धतीचा लिंगमळा वॉटरफॉल आहे. मी एकदा दोनदा गेले होते, भिजले नाही, पण खूप गर्दी होती म्हणून लांबूनच बघितलं आणि आले. अजून जाऊन भिजण्याचा असा योग नाही आला, बघू.
जा मैत्रिणींसोबत, मैत्रिणींसोबत जा.
हा हा बघू ना आता नेक्स्ट टाइमला यायचंय ना.
त्या कार्यक्रम नका करू,
असं काही बोलत नको जाऊ ब्लॉग मध्ये.
नाहीतर मग जावं लागेल तुला औषध घेऊन.
येणार नाही म्हटला तू, येणार नव्हता ना, गाडीत बसणार होतास ना, पण आला वातावरण बघून. मी आज दोघंच मस्तपैकी फिरतोय, पण नेक्स्ट टाइम आहे ना मी सोलो ट्रिपला येणार आहे, फक्त एकटी फिरणार आहे. उगाच मस्का लावायला लागतो याला, चल चल चल, त्याच्यामुळं नेक्स्ट टाइम मी एकटीच येणार. चल तिकडे जाऊया आपण जरा. इथे ना खूप माकडं असतात, पण माहिती नाही आता आहेत की नाही पावसाळ्यामध्ये. हो का? माझ्यासोबत पण एक आहे, त्याच्यासोबत एक असेल तर माझ्यासोबत पण. बापरे,
आपण दोघं भेटू सरला बोलतो. समज तुला इथून ढिलं ढकलून तर
काय होणार आहे? हं?
काय नाही, नॉमिनी मी आहे रे पॉलिसीला.
तुला रोज पिझ्झा, तू कधी पण पिझ्झा खायला महा महाबळेश्वरला येशील मग.
सगळे सगळे नॉमिनी मी आहे, पप्पांचा तुझा पण विसरू नका.
मग तेच सांगितलं ना, नॉमिनी तू जरी असला ना सगळ्या गोष्टीला, तू आता महिन्यात ना एखाद दोन वेळाला येतील येशील, मग आता सर्व सारखंच येशील.
असं पण घरातलं काही चालत नाही, मग तर काय मज्जाच आहे. हे बघ.
माझी तब्येत मध्यंतरी बरी नव्हती, तर बरेच दिवस मी घरातच होते. बाहेर कुठेच जायचा मूड नव्हता माझा. पण आज जरा पावसाचं वातावरण होतं, वातावरण पण छान होतं, तब्येत पण बरी होती. धनूला मी सहज बोलले, चल जायचं काम महाबळेश्वरला, तर तो पण लगेच तयार झाला. त्याच्यामुळे मी आज बाहेर पडले. तर एकदम छान वाटलं, फ्रेश वाटलं आणि म्हणजे काय सांगू, म्हणजे खूपच भारी वाटलं. आणि खूप दिवसांनी मी आज हा ब्लॉग टाकला. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला तुम्ही ते नक्की सांगा. माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके.